Hi friends, welcome back. S P K Academy मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिनियर क्लार्कचा जो आत्ता दोन हजार पंचवीसचा पेपर झाला होता त्या पेपरमधील गणित आणि बुद्धिमत्तेचे काही प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, अतिशय सोपा असा हा पेपर होता. चला तर मग पाहूया. आता बघा, या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत आणि यातील वेगळा असा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं जे T C S पॅटर्ननुसार जे क्वेश्चन पेपर आहे त्यामध्ये तुम्हाला मराठी व इंग्रजी या दोन्ही लँग्वेजमध्ये क्वेश्चन काय करता येतो, कन्व्हर्ट करता येतो. आता पहा, यांनी आपल्याला विचारलं की याच्यापैकी वेगळा पर्याय कोणता, आपण मांडून घेऊया. O R Y D, O नंतर आर बघा एक दोन तीन नंबरला, आर नंतर वाय एक दोन तीन चार पाच सहा सात, वाय नंतर डी एक दोन तीन चार पाच. आता आपण दुसरा पर्याय बघूया, एन क्यू एक्स सी, एन नंतर क्यू पहा एक दोन तीन, क्यू नंतर एक्स एक दोन तीन चार पाच सहा सात नंबरला, एक्स नंतर सी एक दोन तीन चार पाच नंबरला. आता या ठिकाणी पहा, हा आणि हा सेम आहे. पुढे जाऊया, जे एन टी वाय, जे बघा इथे N one two three, N नंतर टी एक दोन तीन चार पाच सहा, किती नंबर आला आहे सहा, आणि बाकीच्या ठिकाणी तीन सात पाच तीन सात पाच, तर ह्या ठिकाणी तीन सहा, म्हणजे आपला वेगळा पर्याय कोणता, तीन नंबरचा जे एन टी वाय. पुढे जाऊया, पुढचा क्वेश्चन पहा. आता ह्या ठिकाणी आपल्याला एक क्रम दिलेला आहे. ज्यावेळेस आपल्याला असा क्रम दिला जातो त्यावेळेस प्रथम आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं की नंबर काढून घेऊया. दोन नंतर तीन चार पाच सहा, म्हणजे आता किती येणार आहे तीन, म्हणजे हे दोन पर्याय काय झाले आपले कट झाले, आता उरले हे दोन. आता पहा, जर आपण पाहिलं तर बी टू सी डी, त्यानंतर हे बघा B C D four, B five C D, B six C D. आता तुम्ही नंबरवर फोकस करा. पहा, इथे दोन नंबरला होता, इथे माहीत नाही, इथे चार नंबरला, परत इथे दोन नंबरला, इथे तीन नंबरला, याच्या पुढे येणार चार नंबरला, म्हणजे ह्या ठिकाणी जो अंक आहे तो किती नंबरला येणार आहे तीन नंबरला. तर पर्याय बघा बी सी थ्री, या ठिकाणी किती नंबरला आला आहे बी सी थ्री डी, म्हणजे तीन नंबरला काय आलेला अंक आलेला आहे. आणि जर आपण चौथा पर्याय बघितला तर त्या ठिकाणी दोन नंबरला पण आणि चार नंबरला पण अंक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आहे बी सी थ्री डी.
नेक्स्ट क्वेश्चन बघा, आपल्याला क्वेश्चन चिन्हाच्या जागी काय येईल असं विचारलेलं आहे. मित्रांनो, पहिल्या पहिला तुम्हाला समजून जाईल की पहिल्या अंकाचा डबल केला बघा, तीनच्या डबल सहा, सहाच्या दुप्पट बारा, बाराच्या दुप्पट चोवीस, चोवीसच्या दुप्पट अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीसच्या दुप्पट काय येणार शहाण्णव, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. पहा मित्रांनो, आता आपण पाहतच आहोत तर या ठिकाणी बघा की मराठीचे दोन प्रश्न आपल्याला या प्रिंटमध्ये आलेले आहेत, ते पण आपण जाता जाता पाहून घेऊया. बघा प्रश्न काय आहे, ताजमहल एक जगती तो त्याच्या परी, तो त्याच्या परी, आणि या ओळीचा अलंकार विचारलेला आहे आणि याचा अलंकार आहे अनन्वय अलंकार. मित्रांनो, मराठीमध्ये पंचवीसपैकी कमीत कमी पहा तेवीस मार्क तर हे आपल्याला आपल्या हक्काचे मिळालेच पाहिजे, कारण स्कोर वाढण्यासाठी मराठी हा विषय आपला प्लस आहे. पुढे बघा, पुढील शब्दातील अनेक वचनी रूप आपल्याला विचारलेलं आहे. वेळ, वेळी, वेळा, वेळेला. तर काय बघा, अनेक वचनी वेळा, मी तुला अनेक वेळा सांगितले असे आपण सहज म्हणतो. खालीलपैकी कोणते अक्षर समूह हॅश आणि स्टारच्या जागी आले पाहिजे जेणेकरून च्या डाव्या बाजूला असे अक्षर समूह जोडीतील रचना आणि संबंधच्या उजव्या बाजूच्या अक्षर समूहाशी तर्कसंगत होईल. पहा आता आपल्याला काय केलं त्यांनी, पहिला दिलेला नाहीये, दुसरा दिला आहे, तिसरा दिला आणि चौथा दिलेला नाही. तर आपल्याला काय करायचं, हे पर्यायकट पद्धतीने सोडवायचं. पहा कसं, H E H K H K. आता बघा एच नंतर के, या ठिकाणी एच एक दोन तीन, तीन नंबरला के आलाय, ई नंतर एच एक दोन तीन, तीन नंबरला एच आलाय, एच नंतर के एक दोन तीन, तीन नंबरला आलाय. आता पुढे बघा ओ एल ओ, आपण पहिला पर्याय घेतला, त्याच्या खाली आर एन एस. आता बघूया याच्याशी संबंधित आहे का. ओ नंतर आर एक दोन तीन, एल नंतर एन एक दोनलाच आलाय, म्हणजे हा पर्याय काय होणार आहे, लागू होणार आहे, कारण दोन्हीमध्ये काय समान संबंध पाहिजे. पुन्हा पर्याय बघा तोच आहे H E H K H K. जर आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी सुद्धा तीन तीन तीन. आता पुढे बघा ओ एल ओ चा संबंध आर ओ आर. आता ओ नंतर आर बघा एक दोन तीन, तीन नंबरला आहे, एल नंतर ओ एक दोन तीन, तीन नंबरला आहे, ओ नंतर आर एक दोन तीन, तीन नंबरला आहे. म्हणजे जो जसा संबंध ह्या पहिल्याशी आहे तसाच संबंध ह्या दुसऱ्याशी सुद्धा आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे काय आलं आपलं उत्तर. पहा आता या ठिकाणी आपल्याला चार ग्रुप दिलेले आहेत, हे चारही ग्रुपचा पहिल्याचा दुसऱ्याशी संबंध आहे आणि यातले तीन पर्याय काय आहेत ते एकमेकाशी संबंधित आहे, तर वेगळा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तर पहा पहिला बघा एन डब्ल्यू क्यू एस ह्यामधला फरक काढून घेऊया. बघा, एन नंतर क्यू, एक दोन तीन नंबरला क्यू आहे, डब्ल्यू नंतर एस, एक दोन तीन चार, पाठीमागं चार आलो आहे आपण. आता पुढे बघूया, Z I C F, Z नंतर सी बघा, एक दोन तीन, तीन घरं पुढे, आय नंतर एफ, एक दोन तीन, तीन घरं मागे. पहिल्याच्या चार होता, दुसऱ्याच्या तीन आलाय. आता आपल्याला आणखीन एक पर्याय चेक करावं लागेल, Y H B D, Y नंतर बी बघा, एक दोन तीन पुढे गेलाय, एच नंतर डी, एक दोन तीन चार, मागं चार घरं आलाय. तर बघा पर्याय क्रमांक पहिला एन डब्ल्यू क्यू एसमध्ये तीन घरं पुढे चार घरं मागे, दुसऱ्याच्या तीन घरं पुढे तीन घरं मागे, तिसऱ्याच्या तीन घरं पुढे चार घरं मागे. म्हणजे आपला विसंगत पर्याय कोणता आहे? नंबर दोन, झेड I C F. पुढचा क्वेश्चन बघा, आपल्याला काय आहे इथं मिरेर म्हणजे आरशातील आकृती विचारलेली आहे, थोडं झूम कमी केलेलं आहे. तर लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण आरशातली आकृती पाहतो, आरशातली आकृती कोणत्या दिशेला दिलेली आहे ते बघायचं. म्हणजे आपल्याला कोणत्या दिशेला दिलेलं आहे, ह्या दिशेला दिलेलं आहे. ज्यावेळेस आपण पाहतो की जी अशी बाजू आहे ती अशी होते, म्हणजे हा जो भाग आहे हा इथेच राहणार आणि हा भाग इथे राहत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की याचा जो हा जो टोक आहे तो खालच्या दिशेला राहणार आहे, वरच्या दिशेला जाणार नाही आहे. आणि हा उरलेला भाग असा, तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर प्रॅक्टिसच्या साहाय्याने तुम्हाला हे जमून जाईल. बघा ह्या आकृतीची दिसणारी आकृती बघा एक आहे, आता दोन ह्या साईडला गेले, चेंज होत नाही, ही कॅन्सल, ह्या ठिकाणी कॅन्सल. आता बघा ही कुठे गेले, वर गेले, ही कॅन्सल. म्हणजे पर्याय क्रमांक एक काय झालं आपलं उत्तर. नेक्स्ट क्वेश्चन बघा, सहसंबंध अशी आहे. बुक आपण काय करतो, वाचतो, तशी मूवी काय करतो आपण, वॉच करतो. बुक आपण रीड करतो, तशी मूवी आपण काय करतो, वॉच करतो. म्हणजे पर्याय क्रमांक तीन काय झालं आपलं उत्तर. नेक्स्ट क्वेश्चन बघा, आपल्याला वर चार अक्षरं दिलेली आहेत. प्रत्येक शब्दाचे पहिले अक्षर इंग्रजी वर्णमालेतील त्याच्या लगतच्या आधीच्या अक्षराने बदलले. काय करायचं आपल्याला, आधीच्या अक्षराने बदलायचं आहे. तर अशा प्रकारे तयार होणाऱ्या किती शब्दांमध्ये किमान दोन स्वर असतील. आता बघा पी ए सी के, तर हे अक्षर बदलायचं आहे आपल्याला. याच्या आधी काय ओ, नवीन शब्द काय तयार झाला, ओ ए सी के. पुढे बघा एफच्या आधीचा काय ई, कोणता शब्द तयार झाला, ई ओ एल के. बीच्या आधीचा ए, ए यू आर एन, एमच्या आधीचा L, L I N K. तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे बदलल्यानंतर याच्यामध्ये कितीमध्ये दोन स्वर येतील बघा, पहिल्यामध्ये आलेत एक, यात दोन स्वर आहेत, यात दोन स्वर आहेत, यात नाही आहे. म्हणजे असे किती शब्द तयार झाले आपल्याला बघा, तीन, म्हणजे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न पहा, आपल्याला चार लेटरचे क्लस्टर दिलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला विचारलं आहे की प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल. तर आपण असं लिहून घेऊ, L H D F B X Z V R T P L बरोबर किती. आता बघा मित्रांनो, ह्यामध्ये एक पॅटर्न असतो, तो पॅटर्न आपण ओळखायचा. पहिला प्रकार बघा की जिथे ते पहिले पहिले अक्षर, या पहिल्या पहिल्या अक्षराचा एकमेकाशी काही संबंध आहे का ते आपण आधी शोधायचं. आता आपण पाहूया. आता पहा, आपण शेवटचं अक्षर आधी ग्राह्य पकडूया, यल. आता यल नंतर आर बघा, यल नंतर आर, एक दोन तीन चार पाच सहा, सहा घर पुढं आर, आर नंतर एक्स, एक दोन तीन चार पाच सहा, हां एक्स नंतर डी बघा, एक दोन तीन चार पाच सहा. म्हणजे काय झालेलं आहे की प्रत्येक घरं सहा सहा पुढं आलेलं आहे. मग यल हा कोणाच्या पुढे येईल बघा, सहा घरं. मग आपल्या यलच्या पाठीमागं सहा घरं जाऊया, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे इथं तीन नंबरला काय येणार आपला एफ. पहा बरं पर्याय क्रमांक कोणता आहे, पर्याय क्रमांक एक. काय झालं आपलं उत्तर सापडलं, कारण कुठेच एफ नाही आहे. आता आपण पुढे जाऊया की दोन नंबरचं कोणतं अक्षर ते आपण या ठिकाणी बघूया. आता तुम्ही असंही जाऊ शकता, असंही जाऊ शकता. आता मी असं जाऊन बघतो, एच नंतर बी बघा, एच नंतर बी, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे सहा घर मागं. बी नंतर व्ही, एक दोन तीन चार पाच सहा, व्ही नंतर पी, एक दोन तीन चार पाच सहा. आता पी नंतर सहावं घर कोणतं येईल पहा, एक दोन तीन चार पाच सहा, काय आलं जे. पर्याय क्रमांक एक बघा, एन जे एफ, हे काय झालं आपलं उत्तर. मित्रांनो असे गणित सोडवत असताना पूर्ण सोडवत बसायचं नाही, आपल्याला जे आवश्यक आहे ते जर आपल्याला सापडलं तर लगेच काय करायचं, तो पर्याय आपल्याला क्लिक करायचा, कारण याच्यातून काय आपला वेळ व वेळ वाचतो. आता पुढे बघा, एक क्यूब दिलेला आहे आणि काय केलेलं आहे, हा आपल्याला स्प्रेड करून दिला आहे, तो आपल्याला काय करायचा आहे, तो एकत्र करायचा आहे, तो फोल्ड केलेला आहे. आता बघूया आपण काय होईल बरं रिसल्टिंग केल्यावर. तर बघा हे गणित आपल्याला सरावाने येऊन जातात. आता जर आपण पाहिलं एक दोन तीन चार पाच सहा, याला किती आहेत सहा. ज्यावेळेस आपण एकमेकाला फोल्ड करू त्यावेळेस बघा हा आपला ज्यावेळेस वर येईल, परंतु याच्या साईडला काय येणार आहेत, या दोन्हीपैकी एक येणार. ह्या ठिकाणी आलं काय, म्हणजे पहिला एक कॅन्सल झाला. आता बघा एक, हा एक बरोबर आहे, दोन कॅन्सल झाला, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन पण गेला. बघा आता एकला ह्या दिशेने ह्या लाईन्स आलेल्या आहेत. आणि जर आपण पर्याय क्रमांक तीन बघितला, आपण ज्यावेळेस आपण फोल्ड करू, ही घडी ज्यावेळेस आपली आतला जाईल तर ऑटोमॅटिक ही दिशा कोणत्या साईडला येणार आहे, ह्या दिशेला येणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक तीन हे काय झालं आपलं उत्तर. म्हणजे पर्याय क्रमांक तीन मध्ये हे दोन्ही ऑप्शन्स आपल्याला दिलेले आहेत. पुढे बघा, आपल्याला समोदर्शक शब्द सांगायचे. केवड्यांचा काय असतो बघा, केवड्याचा काय असतो? बन. आपल्याला माहिती भाजीची जुडी असते, द्राक्षाचा घड असतो. आता पहा नेक्स्ट प्रश्न हा आपल्याला पाण्यातील प्रतिमा दिलेला आहे. इथं काम वॉटर कसं दिसतं ते पाहायचं बघा. आणि आपला शब्द बघा काय दिलेला आहे त्यांनी, B R I D G E. मित्रांनो पाण्यामध्ये पाहायचे, पाण्यामध्ये पाहत असताना आता जी वरची बाजू आहे ती कुठं जाते, अशी खाली जाते. म्हणजे हा जो आहे हा बी बघा ह्या ठिकाणी कसा येणार आहे, असा. आपण जर पर्याय बघितलं की तुम्हाला पर्यायावरून कळून जाईल. आता बघा आर, आता हा मी यांनी आर असा काढलेला आहे. हा हा आर जो आहे, हा जो आर आहे तो पाण्यात येताना कसा येणार आहे, असा येणार आहे. म्हणजे त्याची जी डायरेक्शन आहे वरची ती ह्याच दिशेला राहणार आहे. जर आपण पाहिलं तर बघा ह्या ठिकाणी आर आहे तसाच ह्या ठिकाणी आहे, ह्या ठिकाणी ह्या साईडला आला आहे, त्यामुळं हे दोन पर्याय कॅन्सल झाले. आता आय आहे तसा. आता डी बघा, जो डी आहे हा जो डी आहे पाण्यामध्ये कसा येणार आहे बघा, असा, म्हणजे ही बाजू अशी होणार आहे, म्हणजे हा असा येणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन बघा, हे काय झालं आपलं उत्तर. अतिशय सोपं आहे मित्रांनो, फक्त जी अशी डायरेक्शन आहे ती फक्त अशी पलटी करायची, म्हणजे आपल्याला पाण्यामध्ये त्याची प्रतिमा मिळते. आता बघा ह्या ठिकाणी आपल्याला एक क्यूब दिलेला आहे आणि आपल्याला विचारले की फेस अपोजिट व्ही, म्हणजे व्हीच्या अपोजिटला कोण येणार आहे. आता बघा हे जे आपल्याला व्हीच्या आजूबाजूला क्यूबमध्ये दिसतात ते लिहून घ्या. आपल्याला व्ही पाहिजे, मग आपण ते व्ही घेतला यू क्यू, व्ही घेतला एस टी. म्हणजे याचा अर्थ काय होतो की जेव्हा व्ही असेल या व्हीच्या अपोजिटला एक दोन तीन चार हे अक्षर असणार नाही आहे. आता पर्यायामध्ये येऊया, याच्या व्यतिरिक्त वेगळं अक्षर कोणतं आहे, पी. म्हणजे याचाच अर्थ काय आहे की व्हीच्या अपोजिट कोण येणार आहे, पी. नेक्स्ट क्वेश्चन पहा मित्रांनो, खूप मोठा असल्यामुळं मला काय करावं लागलं, झूम कमी करावं लागलेलं आहे. तरी आपण आधी त्यातला पॅटर्न ह्या ठिकाणी समजून घेऊया. पण नक्की पॅटर्न आहे तरी काय, म्हणजे त्यानुसार आपल्याला उत्तर शोधायला सोपं जाईल. आता पहा एक आड एक पहा, इथे एल आहे, दुसऱ्याच्या जे एल जे एल, आधी समजून घ्या L J L J L, म्हणजे आपल्याला ही जी आकृती पाहायची शेवटची त्याच्यामध्ये काय असला पाहिजे, एल असला पाहिजे. आता ज्या ज्या आकृतीत तुम्हाला जे दिसतो ती कॅन्सल करा, कॅन्सल कॅन्सल. आता उरले हे दोन, ह्या दोनपैकी आपल्याला एक पर्याय निवडायचा आहे. आता बघा जर तुम्ही क्रम समजून घेतला पी आर क्यू एल, तर बघा हा जो आर आहे तो कुठं आला आहे, ह्या ठिकाणी आला आहे. आणि जो हा क्यू आहे तो कुठं गेला आहे? ह्या ठिकाणी गेला आहे. आणि हा जो पी आहे तो कुठं गेला आहे? ह्या ठिकाणी गेला आहे. समजा तुम्हाला बघा, आर इथं आला, हा आर इथं आल्यानंतर हा जो क्यू आहे हा इथं आला. आता हा क्यू पुन्हा इथे गेला, हा आर पुन्हा इथे आला. आता बघा हा इथे, हा इथे, म्हणजे हा पी पुन्हा इथं आल्याच्या शेजारचा क्यू पुन्हा कुठे आलाय? इथे खाली आलाय. आता आपण पाहिलं हे जे कॉर्नरमधले लेटर फर्स्ट फर्स्टला आलेले आहेत, इथं आर, इथं क्यू, इथं पी, म्हणजे इथं पण कोण आलं? आर आला. आता हा आर इथं आला म्हणजे हा पी कुठे गेलाय? इथं गेलाय. आता पहा इथे आर आहे, इथे काय पाहिजे होता? क्यू, इथं काय आलाय? पी, म्हणजे पर्याय क्रमांक एक कॅन्सल. आता आपण चारकडे येऊया. बघा इथे आर आहे, इथं पी आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार काय आहे आपलं उत्तर बरोबर. त्यामुळे काय करायचंय, बाकीचे अक्षर काढत बसायचे नाही. आपल्याला आपलं उत्तर भेटलेलं आहे पर्याय क्रमांक चार. आता नेक्स्ट क्वेश्चन बघा, आपल्याला यसच्या अपोजिट काय येईल ते विचारलेलं आहे. कशाच्या अपोजिट? एस. तर बघा आता आपण हा क्यू घ्या, क्यूच्या अपोजिट व्ही पण नाही येणार आणि यू पण नाही येणार. हा क्यू घ्या, क्यूच्या अपोजिट टी पण येणार नाही आणि पी पण येणार नाही. याच्यामध्ये अक्षर किती आहेत बघा, सिक्स लेटर्स आहेत, one two three four five. मग आता याच्यामधलं कोणतं अक्षर उरलं तर त्यातलं अक्षर आहे एस. म्हणजे त्याचा अर्थ काय आहे की क्यूच्या अपोजिट कोण येणार आहे? एस. आणि एसच्या अपोजिट कोण येणार आहे? क्यू. म्हणून पर्याय क्रमांक दोन काय आहे आपलं उत्तर. आता पुढे जाऊया. या ठिकाणी बघा एक पानाची आकृती दिलेली आहे. ही आकृती जर तुम्ही प्रथम दर्शनी पाहिली तर तुम्हाला याच्यातून काय करायचं आहे, याच्यामधला कोणता आन्सर येणार आहे ते आपल्याला शोधायचे. बघा असं होता, एक पानाला असा गेला, दोन पानाला, आता बघा आता पुन्हा असा झालाय, म्हणजे काय झालाय, चेंज झालाय, असा झालाय, हा इथे, हा पान इथे आलाय, आता पुन्हा तिसरा वाढलाय. आता बघा असा असा गेला. जर आपण पाहिलं तर दोन आकृतीमध्ये सेम शेप होता, तिसऱ्यात चेंज झालाय, म्हणजे दोन नंतर चेंज होतो. मग आता तिसऱ्यात काय होणार आहे आपला, ह्या ठिकाणी चेंज होणार आहे, असा असा असा. तर बघा अशा शेपमध्ये कोणता पर्याय आहे? एक, दुसरा आहे का नाही, म्हणजे आपलं एक काय आहे उत्तर बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन बघा, दोनशे त्रेसष्ट आणि एकशे त्र्याऐंशीमध्ये जो संबंध आहे तोच संबंध एकशे एकोणऐंशी आणि नव्याण्णवमध्ये आहे. आपण जर पाहिलं तर पहिला नंबर मोठा, दुसरा नंबर छोटा येतोय. तर आपण यांची वजाबाकी करून बघूया. दोनशे त्रेसष्टमधनं एकशे त्र्याऐंशी वजा करूया, तीनमधून तीन गेला शून्य, आठ आणि आठ सोळा, म्हणजे कितीचा फरक आला आहे? ऐंशीचा. पुढे एकशे एकोणऐंशीमधून आपण नव्याण्णव मायनस करून पाहूया. नऊमधून नऊ शून्य, आठ नऊ सतरा शून्य, किती आलं? ऐंशी. म्हणजे दोघांमध्ये किती कितीचा फरक पडतोय? ऐंशी. आता आपल्याला पर्यायामधून असे ऑप्शन शोधायचा की त्या दोघांमध्ये ऐंशीचा फरक असेल. तर बघा एकशे ब्याण्णवमधून जर एकशे बावीस वजा केले तर आपल्याला कळेल की उत्तर येते सत्तर. नाही. पुढं दोनशे सत्तेचाळीसमधून एकशे सत्त्याऐंशी वजा करा, शून्य आठ सहा चौदा, नाही. आता तिसरा प्रश्न बघा, तिसरा ऑप्शन दोनशे पंचवीस वजा एकशे पंचेचाळीस, पाचमधून पाच गेले शून्य, आठ आणि चार बारा, दोनमधून शून्य, किती आलं? ऐंशी. म्हणजे आपण जर पाहिलं की ह्या आपल्या प्रश्नाशी संबंधित रिलेटेड पर्याय क्रमांक तीन दोनशे पंचवीस एकशे पंचेचाळीस यांच्यामध्ये सुद्धा कितीचा फरक येतोय? ऐंशीचा. आता ह्या ठिकाणी बघा आपल्याला आकृती दिलेली आहे. पहिल्या आकृतीची दुसऱ्या आकृतीशी जसा संबंध आहे तसा तिसरीचा चौथीशी आहे. तर आपण पाहिलं की ह्या ठिकाणी बघा पहिल्यांदा चौकोन आहे, त्यानंतर वर्तुळ आहेत, एकात एक किती वर्तुळ आहेत? तीन. त्यानंतर वर्तुळ बाहेर आलाय, चौकोन आत गेलाय, पण आत गेल्यानंतर सुद्धा किती चौकोन आहेत? तीन. आता पुढे बघा हा त्रिकोण आहे, त्याच्यामध्ये हे तीन चिन्ह आहेत. आता काय होणार आहे? हे चिन्ह बाहेर जाणार आहे आणि आत कोण होणार आहे? त्रिकोण. पण त्रिकोण किती असणार आहेत? एक, दोन, तीन. ह्या आकृतीशी संबंधित आकृती कोणती आहे बघा, पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे. आपण पहा या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी एकच सिम्बॉल दिला आहे आणि तो खाली दिला आहे, चुकला. दोन एक पाहिजे होता, दोन दिला, हा कट झाला. तीन खाली तीन वर तीन, हा पण कट झाला. म्हणजे पर्याय क्रमांक एक काय आहे आपलं उत्तर. पुढे जाऊया. आता बघा या ठिकाणी असा एक प्रश्न विचारला आहे आपल्याला की सात चार तीन पाच एक सहा आठ मध्ये प्रत्येक विषम अंकामध्ये एक जोडायचा आहे आणि प्रत्येक सम अंकातून दोन वजा केल्यास डावीकडून तिसरा आणि उजवीकडून दुसऱ्या असलेल्या अंकाची बेरीज किती येईल? हे अंक लिहून घ्या, seven four three five one six eight. बघा विषम अंकात प्रत्येक विषम अंकात एक जोडल्यास जो जो विषम आहे तिथे एक जोडायचा आहे. आठ चार सहा दोन आणि सम अंकातून दोन वजा करायचे. चारमधून दोन गेले दोन, सहामधून दोन गेले चार, आठमधून दोन गेले उरले सहा. आता डावीकडून तिसरा, इकडून डावीकडून तिसरा कोण आहे? चार. आणि उजवीकडून दुसरा, उजवीकडून दुसरा कोण आहे? चार. आपल्याला विचारलं ह्या दोघांची बेरीज किती येईल? आठ. पर्याय क्रमांक एक काय झालं आपलं उत्तर. पुढचा प्रश्न बघा, अकरा एकोणपन्नास सत्याऐंशी एकशे पंचवीस एकशे त्रेसष्ट. तर शेवटी काय येणार आहे प्रश्नचिन्हाच्या जागी? आपण जर पाहिलं तर एक प्रकारे काय आहे ते नंबर वाढत गेलेले आहेत. तर आपण काय करूया, मायनस करून बघूया. अकरा एकोणपन्नास सत्याऐंशी एकशे पंचवीस एकशे त्रेसष्ट. आता जर आपण पाहिलं की एकोणपन्नासमध्ये जर आपण अकरा मायनस केले तर येत आहेत अडोतीस. आता सत्याऐंशीमधनं एकोणपन्नास वजा केले, आठ आणि आठ सोळा नऊ आठ अडोतीस. म्हणजे याचा अर्थ काय होतोय की पहिली संख्यामध्ये अडोतीस मिळवली की दुसरी संख्या अडोतीस, तिसरी संख्या अडोतीस, चौथी संख्या. आता एकशे त्रेसष्टमध्ये अडोतीस मिळवा, आठ आणि तीन अकरा, हातचाला एक, सहा चार दहा, हातचाला एक, दोनशे एक. म्हणजे पर्याय क्रमांक दोन काय आपलं उत्तर. आता पुढे जाऊया. बघा दिसताना भला मोठा क्वेश्चन दिसतोय. त्यांनी सांगितले की पहिल्याचा दुसऱ्याशी संबंध, दुसऱ्याचा तिसऱ्याशी, तिसऱ्याचा चौथ्याशी, म्हणजे एकमेकावर प्रोसेस करून पुढचे नंबर आलेले आहेत. आता बघा आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी आपल्याला काय दिसतंय की नंबर काय होत गेलेले आहेत, ह्या ठिकाणी वाढत गेलेले आहेत. तर आपण बघूया चौऱ्याहत्तरमधून चोपन्न आधी वजा करून बघूया किती उरत आहेत. सातमधून पाच गेले वीस, वीस. आता शहाण्णवमधून चौऱ्याहत्तर मायनस करूया, सात चार दोन बावीस. बघा वीस बावीस, एकशे वीसमधून शहाण्णव वजा करूया, चार दोन चोवीस. बघा वीस बावीस चोवीस. म्हणजे काय झालेलं आहे की प्रत्येक नंबरमध्ये पहिल्या नंबरमध्ये वीस ॲड केले, चौऱ्याहत्तर आले, चौऱ्याहत्तरमधून चौऱ्याहत्तरमध्ये बावीस ॲड केले, शहाण्णव आले, शहाण्णवमध्ये चोवीस ॲड केले, एकशे वीस आले. तर आपल्या पर्यायामध्ये आपल्याला असा पर्याय शोधायचा की ज्याचा जो क्रम आहे वीस बावीस चोवीस असा गेलेला असेल. तर काय करायचं मित्रांनो, बघा हे त्याच्यात मिळवत जायचे. हा पहिला ऑप्शन आहे त्रेसष्ट, त्रेसष्ट अधिक वीस त्र्याऐंशी, त्र्याऐंशीमध्ये आता पुढे किती मिळवायचे बावीस, तीन आणि दोन पाच, आठ आणि दहा एकशे पाच, एकशे पाचमध्ये किती मिळवायचे चोवीस, पाच आणि चार नऊ दोन एक, एकशे एकोणतीस. म्हणजे बघा काय आहे त्रेसष्ट त्र्याऐंशी एकशे पाच एकशे एकोणतीस असा पर्याय आहे का? आहे. पर्याय क्रमांक एक काय झालं आपलं उत्तर. आजच्या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न पाहूया मित्रांनो. हा बघा, हा जो प्रश्न आपल्याला या ठिकाणी ऑप्शन दिसत आहे तर हा आपण पाहिलं तर आपल्याला कळेल की ज्या पाण्यातल्या प्रतिमा आहेत त्या कशा दिसतात यावर आधारित आहे. आता व्ही बघा, ज्यावेळेस आपण पाण्यात पाहतो तो असा आहे, तो कसा होणार आहे असा, म्हणजे ई सुद्धा कसा ह्या पद्धतीने होणार आहे. म्हणजे हे सगळ्या काय आहेत पाण्यातील प्रतिमा. आता आपण पर्यायाकडे जाऊया की ह्या पाण्यातील प्रतिमेशी संबंधित आहेत का. बघा हा इकडे आला, हा इकडे आला आहे, प्रथम दर्शनीच कळतं की हे चुकलेलं आहे. सेम फॉर्मॅट दुसऱ्यामध्ये आलाय, विरुद्ध विरुद्ध गेलाय. आता तिसऱ्यामध्ये बघा, तर तिसऱ्यामध्ये आपण पाहिलं पाण्यामध्ये जेव्हा आपण दोन पाहतो तर ह्या दोनचा हा जो भाग आहे तो कोणत्या ह्याच दिशेला आला पाहिजे. बघा कसा आला पाहिजे? असा आला पाहिजे. तर आपल्याला कळेल की हा दोन असा आहे, असा आला. आता हा बघा, हा जो नऊ आहे हा नऊचा हा भाग खाली, हा भाग वर क्रॉस. आता चार नंबरला जाऊया. बघा, जी जी असा आहे, असा झाला. डब्ल्यू असा आहे, असा झाला. म्हणजे आपला जो प्रश्न आहे या प्रश्नाशी पाण्यातील प्रतिबिंबाशी जर पाहिलं तर पर्याय क्रमांक चार आपल्याला काय करतो ह्या ठिकाणी उत्तर आपलं बरोबर दिसतंय. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.